The alchemist, एक भाकर तीन चुली, तोत्तोचान असे असंख्य असे आम्ही पुस्तक वाचले. त्याचबरोबर not without my daughter हे पण पुस्तक आम्ही वाचलं आणि मी माझ्या अनुभवाच्या दप्तरामध्ये एक नवी शिदोरी बांधून घेतली. मित्रांनो, हा पुस्तक आम्ही वाचला. या पुस्तकामध्ये बेटी महमुदी आणि महतोब याचा फार मोठा संघर्ष या पुस्तकामध्ये दिला आहे. आणि मित्रांनो, बेटी महमुदी ही कशी संघर्ष करते या पुस्तकामध्ये मांडलं आहे. आणि यामधली एक विशेष गोष्ट, जर बेटी महमुदीने जर प्रेम केलं नसलं तर ती अशा संकटामध्ये पडलीच नसती. आपण जर प्रेम केलं तर आपण एका चांगल्या माणसाशी केलं पाहिजे. मुडी समोर समोर छान दिसत होता, तो बेटीसमोर तोंड चोपडेपणा करत होता आणि तोंड चोपडेपणा करत होता. नंतर त्याचं असली रूप बेटीसमोर आलं. नंतर त्याला इतकं मोठं संघर्ष बेटीला सहावं लागलं. रुमामध्ये कोंडून मुडी त्याला मारत होता. किती वाईट असं सर जेव्हा वाचत होते तेव्हा आमच्या अंगाला अक्षरशः काटे उभे राहिले होते. आणि बेटीने इतकं संघर्ष केला. नंतर ती संघर्ष करत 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 त्यांनी संघर्षाची सगळ्यात वरची पायरी म्हणजे त्यांना ज्या झेंडा जिंकायचा होता त्यांनी ते झेंडा जिंकलाच. म्हणजे ती त्याच्या देशाला वापस गेली आणि तिथं आनंददायी जीवन जगू लागली. नंतर मुलीचं काय झालं हे त्याला काही माहीत नाही. ती तिथं गेली, त्याच्या देशामध्ये गेल्यानंतर ती खुश राहू लागली. नंतर त्याला ज्या देशामध्ये ती गेली होती त्या देशात त्याला फार आठवण यायची. त्यामध्ये निवडक लोकांची बरं, त्या मुलीची तर त्याला आठवणच यायची नाही. पण महातोब म्हणायची की मम्मी, त्या दुष्ट डॅडीकडे आपण परत जाऊ नये असं महातोब म्हणायचे. आणि मित्रांनो, महातोब असा एक पात्र होता की आपण एक खेळ खेळतो बीच का बंदर, तसंच इकडून बेटी महमुदी होती, मध्ये महातोब आणि त्याच्या बाजूला मुडी उभा होता. जर बेटी जर अमेरिकेला गेली असती तर महातोब इथं राहिली असती. बेटीचं महातोबमध्ये इतकं जीव की स्वतःचं प्राण अर्पण पण करू शकणार होती, नंतर प्राण अर्पण करणार होती. पण मुडी इतकं दुष्ट होता की बेटी वापस यायलाच पाहिजे इराणमध्ये, म्हणून त्यानं महातोबला राहू देईन असं त्यानं चालाक अशी युक्ती सुचवली होती. पण शिकलेली माणसं तर त्यांना इतकी बुद्धी असते की ते कुठून पण मार्ग काढून आपल्या शिखर गाठतच असतात. तसंच बेटीने तसंच केलं, मुडीला थोडा फसवलं आणि महमुदीला बेटी महमुदी आणि महातोब त्यांच्या देशामध्ये वापस गेल्या आणि ते जे शिखर बेटीला गाठायचं होतं ते शिखर गाठूनच घेतलं. आणि मला वाटते की आपण असे स्त्री आहेत आणि पुरुष पण आहेत. पुरुषांचं तर काही नाही, पण स्त्रियांच्या जीवनामध्ये असं मोठा संघर्ष येऊ नये. जर बेटी न शिकलेली असती तर ती आतापर्यंत त्याचं प्राण अर्पण केलं असतं, पण बेटी शिकलेली होती म्हणून त्यांनी आपला पूर्ण संघर्ष करून करून ते आपल्या अमेरिका देशामध्ये गेली आणि तिथं सुखी जीवन राहू लागली. आणि मित्रांनो, बेटीचे वडील आजारी होते. ते एका म्हणजे मरण्याच्या पायरीवर उभी होते, दोनच पायरी मागे होते, तरी दोन पायरी मागे होते, तरी पण बेटी तिकडं संघर्ष करून त्याच्या वडिलांना अखेर भेटली. आणि अमेरिकेला गेल्यानंतर पण तिथले मागे राहिलेले व्यक्ती पण म्हणजे बेटी ज्यांना आवडायची ते माणसं त्याला बेटीला पत्र सुद्धा लिहू लागले. आणि हे पुस्तक इतकं भन्नाट आहे की आपल्या जीवनामध्ये जी एक नवी वाटचाल आपण सुरुवात करणार आहोत ना, त्या वाटचालीमध्ये हा पुस्तक अतिशय उत्तम आहे. हे पुस्तक मला आवडलं, तुम्ही वाचा. तुमच्या ज्ञानाच्या शिदोरीमध्ये इतकी मोठी भर होणार या पुस्तकाने. हे पुस्तक वाचा आणि ज्ञान मिळवा. म्हणतात ना, वाचाल तर वाचाल. हे पुस्तक वाचा, तुमच्या जीवनामध्ये जे संघर्ष येणार आहे ते संपणार. धन्यवाद.